नमस्कार, मी अमिता रुके. प्रथम सर्वांना गणेश चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस माझ्यासाठीच खूप स्पेशल आहे, कारण 10 वर्षापूर्वी मी एका बिल्डरला पैसे दिले होते घरासाठी आणि ते पैसे दिल्यानंतरही त्या बिल्डरने आम्हाला ना घर दिले ना आमचे पैसे परत दिले. खूप वर्ष म्हणजे 10 वर्ष आम्ही या टेन्शनमध्ये होतो. त्याच्यानंतर त्या बिल्डरने त्याचा कॉन्टॅक्ट नंबर बंद केला ना त्याचा घरचा ॲड्रेस होता आमच्याकडे, ज्याचं ऑफिस होतं ते ते त्या ज्या ज्या ठिकाणी त्याचं ऑफिस होतं तेही बंद झालं. त्यांनी तसा स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर बंद केला, त्याच्या असिस्टंटचा नंबर होता तोही बंद केला. त्यानंतर मग आम्हाला काही ऑप्शनच नव्हता की काय करायचं, काही सुचत नव्हतं. अशा वेळेला मी इंस्टाग्रामवरती माननीय श्री तुलसीभाऊ जोशी यांचा व्हिडिओ पाहिला. तर मला तेव्हा लक्षात आलं की असे प्रॉब्लेम्स असेल तर भाऊ मदत करतात, म्हणून मी भाऊंना कॉल केला. इवन दुसऱ्या मिनटाला, दुसऱ्या रिंगला भाऊंनी माझा कॉल उचलला आणि मी सांगितलं की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, बिल्डरकडे मी पैसे दिलेत पण त्याचा नंबरही बंद आहे, त्याचा ॲड्रेसही माझ्याकडे नाही, जो माझ्याकडे नंबर आहे तो बंद आहे आणि त्याचा ॲड्रेसही माझ्याकडे नाही. मग भाऊ मला म्हणाले, या तुम्ही, आपण बोलूया आणि मग काय ते सोल्युशन काढू. पण त्याच्यानंतर मी भाऊंना भेटून आले आणि भेटल्यानंतर मग त्याचा ॲड्रेस शोधायला लागलो. काही महिने आम्हाला ॲड्रेस शोधायला गेलं, पण जेव्हा त्याचा ॲड्रेस मिळाला त्याच्यानंतर आमचं कॉन्टॅक्ट झालं त्याच्याकडे आणि कॉन्टॅक्ट झाल्यानंतर बस जोशी भाऊंचा एक कॉल झाल्यानंतर त्याची थरकाप उडाली मात्र. मग त्याच्यानंतर तो आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आला. भाऊंनी फोन केल्यानंतर त्यांनी सांगितले अशा अशा व्यक्तीचे तुझ्याकडे पैसे आहेत. मग त्यानंतर त्याने आम्हाला ते पैसे दिले. 4 लाख रुपये अमाऊंट होती आणि मी पेशाने सिस्टर आहे, पण आमच्यासारख्या मिडल क्लास माणसांना 4 लाख रुपये म्हणजे खूप मोठी अमाऊंट असते. पण ती जोशी भाऊंच्या, काय बोलायचं, खरं तर खूप thanks भाऊंना. त्यांच्या एका कॉलमुळं ते फक्त बोलले त्याच्याकडे की असे असे आहेत तुझ्याकडे अमाऊंट आहे, तिचे पैसे दे. भाऊंच्या कॉलनंतर त्याने मला स्वतःहून कॉल करून माझे अमाऊंट म्हणजे आज माझ्या अकाउंटला तेवढे पैसे आलेत. त्याच्यामुळे आजचा माझा दिवस खूप स्पेशल आहे.
आणि <laughs> thanks माननीय राजसाहेब ठाकरे सर आणि शर्मिला वहिनी, thanks for lot. आणि मनापासून धन्यवाद तुळशी भाऊ. तुमच्या सपोर्टमुळे हे पॉसिबलच नव्हतं. तुम्ही पाठीशी होतात म्हणून हे शक्य तरी झालं मला, नाहीतर मला वाटत नव्हतं की माझे पैसे परत परत मला मिळतील. आणि तुळशीभाऊंनी जे काय केलं ते कोणताही मोबदला न घेता आणि असंच तुम्ही काम करत राहा आणि तुमच्या कार्याला आमचा सपोर्ट असेल. धन्यवाद.